बुका बुका
काळा बुका म्हण.
बुका नाही मुका घेऊ का?
अगयो एवढ्या माणसात मुका घेती.
ए, ह्यांनी काय आणलं इकडून?
ती उदबत्ती लावायची नाथाची.
ती नाथाची उदबत्ती
दाताची नाही, नाथाची.
लगेच लावायची.
हा लावा लावा, गाडगीत कोसा.
होय बाबू
हा
आणि बघ खाली मग.
अगं कुठं खुशी ती उदबत्त्या.
मला तेवढीच माहिती.
आता का आता रे त्याच करते का सकाळचा सगळा सत्यनाश.
थांब थांब, अजून एक जागा माहिती मला.
हाय का हाय का? हा मग तिथं लाव, तिथं लाव.
थांब मिस्टर.
हा
बाबू वरी बघ ना.
काय झालं?
मिसनीच्या भोंग्यात गवत होते.
अग वर लाव वर.
वर म्हणजे इथं मुंडाशाला बाई.
बोला बोला, मी शूटिंग काढतो. हा
हा मुंडाशाला.
ए पिलिया, आता लय वाळवाळ करू नको, देशील चटका नाही तर मला. ए वाघोबा,
हा
हा लय आण तुझ्या भारी.
कस काय माझा आण तुल्या?
आता तसा उठत नसला तर मागून शेपटाला चाव त्याच्या.
हा
आता ती काय जर शांत तुला शेपटाला चावायला
ना मग तसा उठना म्हणले हो.
त्याला.
पैलवान मालक, ट्रॅक्टरचा जॉब घेऊन येता का जरा?
उठव त्याला, हाताला धरून आण.
हाताला धरू,
हा मंडपात घेऊन या.
मंडपात घेऊन येऊ लगेच.
मंडपात घेऊन ये.
ए
उठा की. आहो उठा.
ते माय पुढे पुढे
आवा उठा की.
होय गं. आहो उठा की. ए, उदबत्ती पळा.
आता पुढं आले का मग तिकडे जातो.
वळवळ करू नका, थांबा थांबा.
ते पुढं आले की तिकडे फेस
नका घरच्या मध्ये नका ना येड्यावानी करू.
बोट नका वाढवलं.
आता इकडून चालायचं, चला तुम्ही पुढं.
अरे.
वाघोबा!
खाली बसायला दिसत ना मला.
वा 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 वा.
तुमच्या काय मध्ये मध्ये.
ए खाली बस ना, एवढा देख ना जोड आहे.
बाई मुरलीबाई.
त्याला पसंत म्हणजे का मुरळी विचारा,
हा वा हा
त्याला विचारा बाई पसंत आहे का?
देवटे पाहुणे, बाई पसंत आहे का? आता हिला का नाक नाही का डोळ नाहीत का कान नाहीत का काय नाही?
तुकडा किती तुकडा आहे.
अरे त्याचं काय चुकलंय?
काय झालं?
एवढी मोठी बायको असून तिला आहे का मिशन कशी?
आता कसा खंडीचा घोळ आहे. अरे बाया माणसाला कुठे मिशा असतात का?
मला काय माहिती बा, मी अजून.
अरे मग 2 दिवस आधी तरी सांगायचं की.
मिशा राखून आले असते. अरे बाबा, हा बर, आता असं करा, हा, देवाला नमस्कारा.
हा, नमस्कार हो.
हा
म्हणजे माझ्यासारखं रूपवान बायको भेटव.
हा, धरा
ए, ये इकडे वेड्या. हात जोडा, आधी भंडारा वाहा. अहय.
धरा माईक धरा तुम्हाला.
हा, थांबा. हा, उभा राहा, हात जोडा. हात जोडले का? जोडले. मग आता आ करा.
ठीक आहे, तिथं पुढं आहे.
मोठं घेऊ काय रे?
नाही नाही, माफच घ्या.
का रे?
तोंडाचा अंदाज बघ ना.
हा, इकडे या. आता देवाकडे तोंड करा.
परत आयुष्यात युट्यूबवर रस्ता कधीच नाही जात.
हात जोडले का? करा आता. आ, आ करा, आ करा की.
हा करा.
असं करा. हा, आणि आता घ्या तोंडात.
काय लिंबू म्हणा, लिंबू म्हणा.
हा.
वा वा वा,
हा राहणार राजी.
आईला पाहुण्याचे दात म्हणजे नागराचे फळच आहेत रे. लिंबू कापून काढला त्यांनी.
तोडील का लिंबू?
नाही नाही नाही, हाय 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 हाय.
आहे का?
हा, थांबा.
हा, दातामध्ये धरा ते.
हा करा. पोट खाताना माझं काढायचा नाही लिंबू.
हा
एवढी देखणी बायको भेटणं सोपं आहे काय?
हा
देवाला प्रार्थना करायची, जसं वाघोबा म्हणत्यान तसं त्यांच्या पाठीमागे जाऊन म्हणायचं.
हा, म्हणा जय जेजुरीच्या खंडेराया,
लिंबू काढू नको ना.
ते काढायचं नाही तोंडातून म्हणा.
हा, घे घे.
हा, ही माईक धरून म्हणायचा जय जेजुरीच्या खंडेराया म्हणा.
तो जर आता लिंबू जर काढलं.
ही माईक धरायचं आणि म्हणायचं म्हणा जय जेजुरीच्या खंडेराया म्हणा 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 म्हणा.
हा, ओहे ओय, लवकर पटापटा. बघ काय नोबत आहे पुढं. आ, हा, जमन तसं.
हा म्हणा
हा,
म्हणा
काय बी म्हणायचं. काय
जय जेजुरीच्या खंडेराया.
जमतंय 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 जमतंय.
जमतय जमतय जम.
हा,
तुला मी नवस करीतो, मला असली बायको, मला हीच बायको मिळू दी.
अरे
हीच बायको मिळू दी.
माझी सगळी मेहनत पाण्यात घातली.
आणि म्हणा, आणि एका महिन्यात नऊ पोरं होऊ दी.
अरे वाघ्या, प्याला का काय रे?
ते कशाला कोणाला होत मला नाही माहिती बाबा, मग महिन्यात नसतं नाही का?
नाही, नाही, होतात ना.
कोणाला? सस्याला?
वाघ्या घेऊन जा.
चला, आता असं करायचं, हा, एका गाण्यावरती दिवट्यानी डॅन्स करायचा आहे मुरळी बरोबर.
हा. लिंबू काढा.
लिंबू काढा आणि एका गाण्यावर
तिकडल्या खिशात ठेवा. आता अगरबत्त्या काढा, मागच्या खिशात ठेवा.
बंद करून पुन्हा चालू करा.